महाराष्ट्रात एमआयएमचे चार खासदार निवडून येतील हे विधान आहे एमआयएमचे अध्यक्ष असुद्दीन ओवैसी यांचं. तर MIM सोबत युती तुटली तरी त्याचा वंचित आघाडीवर फारसा परिणाम होणार नाही, हे विधान आहे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांचं. बरं, आता मी हे सांगण्याचं कारण काय, तर तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार एकोणीसला या दोन्ही पक्षांची युती होती. विधानसभेच्या निवडणुकीवेळी ही तुटलेली युती आणि त्यानंतर महाराष्ट्रात झालेला सत्ता बदल या सगळ्यामुळं यंदा दोन पक्ष चांगलेच महत्त्वाचे ठरताना दिसत आहेत, ते म्हणजे MIM आणि वंचित. आता अशातच एमआयएमने लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात उडी घेतली आहे. एमआयएमचे अध्यक्ष असुद्दीन ओवैसी यांची पहिली सभा अकोला लोकसभा मतदारसंघात होती. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत MIM Akola Lok Sabha निवडणुकीत उमेदवार देईल का, उमेदवार देऊन आंबेडकरांना चॅलेंज देईल का, असा सवाल उपस्थित केला जातोय. याबद्दलच आपण बोलूयात. दोन हजार एकोणीसला फायदा नेमका कोणाचा? तर दोन हजार एकोणीसला काय झालं होतं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पत्रकार ते आमदार असा प्रवास केलेल्या imtiaz jaleel यांनी थेट दिल्लीत उडी मारली. आता हे श्रेय कोणाचं यावरून वाद होताना दिसतात. अर्थात त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीवेळी वंचित आणि एमआयएमची युती होती. मात्र तसं पाहायला गेल्यास या युतीमुळे वंचितला खासदारकी मिळाली नाही, पण एमआयएमचा खासदार मात्र झाला. यावेळी त्या मतदारसंघातून दलित आणि मुस्लिम मतं एकत्र झाली आणि याच कारणाने हा विजय झाला होता. मात्र अकोला आणि सोलापूर या दोन्ही ठिकाणी नशीब आजमावणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना मात्र पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. अगदी काही महिन्यानंतर जेव्हा विधानसभा निवडणुका लागल्या तेव्हा मात्र जागा वाटपावरून MIM आणि वंचितमध्ये मतभेद झाल्याने ही युती तुटली आणि दोन्ही पक्षांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा स्वतंत्र लढवल्या. मात्र फटका दोन्ही पक्षांना बसला हे नक्की. लोकसभा असो किंवा विधानसभा, दोन्ही निवडणुकीत यामुळे भाजपला फायदा झाल्याचं विश्लेषक सांगतात. आंबेडकरांना चॅलेंज. सध्या MIM हळूहळू सगळीकडून म्हणजे देशभरात मतदारांचा विश्वास संपादन करते आणि लोकसभेसाठी देखील पक्षानं रणशिंग फुंकले. प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि एमआयएमनं पहिलं टार्गेट केलंय ते म्हणजे आंबेडकरांच्या अकोल्यातून. आंबेडकरांचा अकोला पॅटर्न सर्वश्रुत आहे. इतकंच नव्हे तर दोन हजार एकोणीसला लोकसभेसाठी आंबेडकर अकोल्यातून उभे राहिले होते. त्यामुळे आता आंबेडकरांना फाईट देण्यासाठी एमआयएमच्या सभेला महाराष्ट्रापासून सुरुवात केली आहे आणि त्यातही त्यात अकोला हे सभेचं पहिलं ठिकाण ठरवल्याने अकोल्यातून एमआयएमचा उमेदवार उभा राहणार असल्याचं सांगितलं जाते. शिवाय या सभेत बोलताना ओवैसी म्हणाले की महाराष्ट्रातून किमान चार खासदार एमआयएमचे निवडून आणूच. यावरूनच MIM पक्षानं ही निवडणूक चांगलीच मनावर घेतल्याचं पाहायला मिळते. आता दुसरीकडे पाहायला गेल्यास प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे भाग बनलेत, तर ओवैसींच्या एमआयएमला अजूनही नवा साथीदार मिळालेला नाहीये. शिवाय आंबेडकर जेव्हा MIM आणि वंचितची युती तुटल्यापासून त्यांच्या विरोधात अनेक विधानं केल्याचं दिसून आले. त्यामुळे वंचित बद्दल असलेला राग व्यक्त करण्यासाठी ओवेसी यांनी थेट अकोल्यातूनच प्रकाश आंबेडकरांविरुद्ध एल्गार पुकारलाय. त्यामुळे एमआयएमचा पुढचा प्लॅन हा प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात उमेदवार देण्याचा असू शकतो असं राजकीय जाणकारांचं मत आहे. अकोला मतदारसंघाचं गणित या ठिकाणी आपल्याला आता अकोला मतदारसंघाचं गणित देखील समजावून घ्यावं लागेल. या मतदारसंघामध्ये सध्या अकोला जिल्ह्यातील पाच व वाशिम जिल्ह्यातील एक असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेलेत. या विधानसभा मतदारसंघात भाजपची जास्त ताकद दिसून येते. पण दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकांबद्दल बोलायला गेल्यास यातील बाळापूर या मुस्लिम बहुल मतदारसंघात एमआयएमनं डॉक्टर रेहमान खान यांना उमेदवारी दिली होती आणि खान यांचा मोठा फटका वंचितच्या उमेदवाराला बसला होता. एमआयएमचे उमेदवार डॉक्टर रेहमान खान यांनी तिसऱ्या क्रमांकाची तब्बल प्रचंड मतं घेतली होती. त्यामुळे यंदाची ही अकोल्याची जी निवडणूक आहे ती चुरशीची ठरणार आहे. पण फक्त मुस्लिम मतांवर स्वार होऊन लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्लॅन एमआयएमचा असला तरी या निवडणुकीत त्यांना जिंकणं शक्य होईल की नाही हे आता येणारा काळ ठरवणार आहे. सगळ्यांनाच धोका. आता बघा, एमआयएमला भाजपची बी टीम म्हणून संबोधलं जात असलं तरी अकोल्यात ओवेसी यांची झालेली सभा असो किंवा जलील यांची झालेली पत्रकार परिषद या माध्यमातून एमआयएमने सगळ्याच पक्षांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळालं. भाजपमध्ये सामील झालेले अशोक चव्हाण असोत, काँग्रेस असो, अजित पवार किंवा मविआला टीका करणं असो, त्यामुळे काँग्रेसला, भाजपला आणि मविआला देखील मतविभाजनाचा धोका निर्माण झालाय हे मात्र नक्की. मुंबईमध्ये चार लोक मतदारसंघावर एमआयएमचं लक्ष आहे. राज्यात मालेगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, विदर्भातील दोन मतदारसंघ, मराठवाडा आणि मुंबईतून MIM लढण्याची तयारी करते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत MIM असो किंवा वंचित या पक्षांचा पाठिंबा, त्यांना मिळणारी मतं हे सगळेच फॅक्टर महत्त्वाचे ठरणार आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय? MIM विरुद्ध वंचित अशी अकोल्यात टक्कर होईल का आणि झाल्यास कोण जिंकेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.